नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सूर्यनमस्कार सांगणार आहे. तर सूर्यनमस्कार केल्याने पुऱ्या शरीराची एकदम मालिश होते जबरदस्तमध्ये. तर याच्या 12 स्टेप येतात. तर एक एक करून सर्व स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे.
ओके.
एक नंबरची स्टेप एक, श्वास, आणि दोन, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. पुन्हा आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. असे सायलेंट गतीनं 4-5 वेळा केलं की एकदम मालिश होते शरीराची सर्व. तर दररोज करत जा सूर्यनमस्कार 2-3 मिनिट. धन्यवाद.